नमस्कार. अंजलीचा खूपच राग अनावर झालेला असतो, कारण राकेश ईश्वरीच्या माहेरी आलेला असतो. राकेश ईश्वरीच्या माहेरी येऊन ज्या पद्धतीने वागत असतो तेव्हा मात्र अंजली खूपच चिडते. अंजली त्याला म्हणते, मी तुम्हाला सांगितलं का इथे यायला? तुम्ही कशाला आलात? जर का मला तुम्हाला सांगूनच इथे यायचं असतं तर मग मी तुम्हाला सांगितलं नसतं का? आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जा. पण राकेश मात्र काहीच ऐकत नसतो. त्यावेळेला राकेश बोलतो, राणी सरकार, तुम्ही माझ्याशी असं का वागताय? तुम्ही मला न सांगता इथे का आलात? तेव्हा अर्णव बोलतो, हे समजत नाही तुला? ताईला नक्कीच तुझ्याबद्दल काहीतरी समजलंय म्हणून ताई एवढी तडकाफडकी इकडे निघून आली. अरे तिला तुझा चेहरा सुद्धा पाहायचा नाहीये. आत्ताच्या आता तू चालतं पड ना, कशाला उगाच इथे मध्ये मध्ये करतोस? तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला राकेश बोलतो, अर्णव, तू उगाच आमच्यामध्ये बोलू नकोस आणि ही जी आग लावण्याचं आहे जो प्रयत्न चालू आहे ना ती बंद कर, कारण तू कितीही आग लावण्याची प्रयत्न केलीस ना तरी सुद्धा आमच्या नात्यावरती काहीच फरक पडणार नाही. तेव्हा अंजली बोलते, फरक पडलाय राकेश, फरक पडलाय. तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. राकेश, मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. तुमचं थोबाड घ्या आणि इथून निघून जा. तेव्हा मात्र राकेश चांगलाच हादरलेला असतो. राकेश मोठ्याने बोलतो, राणी सरकार, तुम्ही हे काय बोलताय? राणी सरकार, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? जरा तरी विचार करा. राणी सरकार, तुम्हाला असं बोलताना काहीच कसं वाटत नाही? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला ईश्वरी बोलते, प्लीज, अंजली ताईंना त्रास होतो एवढं सुद्धा तुम्हाला समजत नाही आहे का? अंजली ताईंना त्रास होईल असं नका वागू राकेशजी, इतना निघा. तेव्हा लगेच अंजली मोठ्याने बोलते, मगाचपासून मी बघते तुम्ही त्याला राकेश राकेश असं का बोलताय? हे बघा ईश्वरी, अर्णव, जे काही सत्य आहे ते मला सांगा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काही नाही ताई. तेव्हा लगेच अंजली बोलते, ईश्वरीशी लग्न करणारा दुसरा तिसरा कोणताही माणूस नसून हाच आहे ना राकेश, म्हणजेच माझा नवरा राजेश. हे ऐकल्यानंतर राकेशचे तर धाबेच दणाणतात. काय करावं तेच राकेशला कळत नाही. राकेश बोलतो, राणी सरकार, तुम्ही काय बोलताय? तुम्ही माझ्यावरती आरोप करताय राणी सरकार? राणी सरकार, मी कायम तुमच्याशी अगदी प्रामाणिक राहिलो आणि तुम्ही मात्र मला असं फटकारताय, चार चौघात माझ्या अब्रूचे धिंडवडे काढताय. राणी सरकार, तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच अंजली बोलते, नाटकी माणसा, तुझी नाटकं बंद कर, कारण तुझ्या या नाटकाचा प्रभाव माझ्यावरती काहीच होणार नाहीये. अरे एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा.
तुझ्यासारख्या माणसावरती तर माझा विश्वासच नाही. तुझा थोबाड घे आणि इथना निघून जा. तेव्हा मात्र अंजली चांगली चिडलेली असते. त्यावेळेला मोठ्यानी राकेश बोलतो, राणी सरकार तुम्ही चुकीचं वागताय, तुम्ही माझा विचार करत नाही आहात. राणी सरकार प्लीज तुम्ही माझा विचार करा. तुम्हाला असं वागून काय मिळतंय राणी सरकार? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई तुम्हाला हे सर्व कसं समजलं? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, समजलं, कारण या नालायक माणसाचा फोन माझ्या हाती लागला आणि तेव्हा सगळ्याच गोष्टींचा उलगडा झाला. मला खरंच खूप वाईट वाटलं ईश्वरी, घरात तू सेफ नसताना सुद्धा त्या दिवशी ज्या पद्धतीने मला यांनी गुंगीचं औषध देऊन झोपवलं, खरं तर त्या दिवशी तुझ्या जीवाला धोका होता. मला खूप वाईट वाटलं, तू असं का वागलीस ईश्वरी? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, तुम्ही उगाचच नको त्या गोष्टींचा विचार सुद्धा करू नका. खरं सांगू का, या गोष्टींचा विचार करायची तुम्हाला गरजच नाहीये. प्लीज प्लीज तुम्ही या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, राणी सरकार असं काहीच नाही, तुम्ही नको तो विचार करताय. तुम्ही माझ्या मनाला जर का विचारलं ना तर बघा, तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच अंजली बोलते, मला तुझ्याशी बोलायची काय, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही. अरे तुझ्यासारख्या लांडग्याला तर तुडवलं पाहिजे, पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे, पण काय करणार, शेवटी गप्प बसावं लागतंय. पण आताच्या आता इथून चालतं पड, स्वतःचं थोबाड घे आणि निघ. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, ऐकलं नाहीस का ताई, हे सगळं मला तुला सांगायचं होतं पण कसं सांगावं तेच मला कळत नव्हतं. ताई मला खरंच खूप त्रास होत होता या सर्व गोष्टींचा, पण काय करणार, नाईलाज झाला ताई. पण आता तुझ्या समोर या सर्व गोष्टी आहेत ताई, तूच विचार कर नक्की काय करायचं ते. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, विचार काय करायचं, या राक्षसाच्या नांग्या ठेचल्या पाहिजेत, या राक्षसाला चांगलंच तुडवलं पाहिजे. आणि मला तर आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय, कळतच नाहीये मला आता काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, तुम्ही काळजी करू नका, मी आता ह्याची कशी वाट लावतो ना ती बघा तुम्ही. नाही ना ह्याचे चांगले धाबे दणाणले तर बघा. आता तर या माणसाला मला अजिबात ह्याचं तोंड सुद्धा पाहायचं नाहीये. आणि खरं सांगायचं तर या माणसाशी मला बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला तो मोठ्याने बोलतो, बस झाला आता, आता विषय समाप्त. आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
त्यावेळेला अंजली राकेशला तुडवत तुडवत सर्वांसमोर बाहेर काढत असते. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, प्लीज प्लीज असं करू नका राणी सरकार, तुम्ही असं का वागताय, तुम्ही माझ्याशी विश्वासघात करताय. तेव्हा लगेच अंजली बोलते, विश्वासघात? आणि मी स्वतःच्या मनाला तरी विचारा, मी विश्वासघात करतेय का? तुम्ही स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे होतं तुम्ही कसं वागताय ते. आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. मला तुमच्याशी कसं वागावं ना तेच समजत नाहीये आणि तुमचं थोबाड तर मला पाहायची इच्छाच नाहीये. तेव्हा मात्र तिची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व आणि हा विषय वाढवण्यात अजिबात मला इंटरेस्ट नाही. तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, राणी सरकार असं नका करू, राणी सरकार तुम्ही माझा विचार करा. त्यावेळेला लगेच ईश्वरीची आई बोलते, राकेश खरं तर मला तुझ्याशी अजिबात बोलायची इच्छा नाही, तुझं थोबाड सुद्धा पाहायची इच्छा नाही, पण एकच गोष्ट सांगेन राकेश, आज तू जे काही वागलायस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणार. राकेश तू जे काही वागलायस ना ते तुझ्या बायकोच्या समोर आलं. आम्ही सर्वजण गप्प होतो ना ते फक्त आणि फक्त अंजलीताईंमुळे, पण आज अंजलीताईंना सर्व सत्य समजलंय म्हटल्यावरती तर काळजीच करायची गरज नाही. तुझ्यासारख्या राक्षसाला तर त्याच धडा शिकवतील आणि तू आहेसच त्या लायकीचा. तेव्हा मात्र त्याची चांगलीच बोलती बंद झालेली असते. त्याच वेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त, मला हा विषय वाढवायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप करा, कारण नको तो विषय वाढवायचाच नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, खरं सांगू का राकेश, बघितलंस तुझ्या अब्रूचे धिंडवडे माझ्या ताईने कसे काढले ते? अरे तुझी लायकीच ती आहे, पण तुला सांगणार कोण? आता कळलं ना तुझी काय लायकी आहे ते? अरे हेच तर आम्ही तुला सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तुला मात्र कळतच नव्हतं. पण आता समजलं ना तुझी लायकी काय ती? लक्षात ठेवायची यापुढे तुझी लायकी काय आहे ती, आणि यापुढे आमच्याशी वागताना तर नीट वागायचं. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अर्णव तू माझ्या बायकोपासून उगाचच मला लांब करतोयस. अर्णव तुला असं वागून काय मिळतंय देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, मला काही एक फरक पडत नाही तुझ्या वागण्याचा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझं वागणं किती चुकीचं आहे ना ते आधी बघ, कारण तुला कळतच नाहीये तुझं काय चाललंय ते. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते.
त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, आता पुरे झालं. त्यावेळेला अंजली म्हणते, प्लीज अर्णव, ह्या माणसाला बाहेर काढ, मला याचं थोबाड सुद्धा पाहायचं नाही. हा माणूस ज्या पद्धतीने वागतोय ना ती पद्धत चुकीची आहे आणि काही झालं तरी सुद्धा मला या विषयावरती बोलायचं नाहीये. प्लीज हा विषय इथल्या इथे थांब. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ते काही नाही राणी सरकार, तुम्हाला माझ्याशी बोलावं तर लागणारच. राणी सरकार, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही योग्य करताय, पण जरा तुम्ही विचार करा राणी सरकार, आज तुम्ही माझ्याशी कसं वागताय ते. तेव्हा लगेच अंजली बोलते, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, कारण उगाचच नको त्या गोष्टी वाढल्या नाही पाहिजेत. त्यावेळेला राकेशला खूपच राग आलेला असतो, राकेशची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा ताई, तू आज ज्या पद्धतीने याच्याशी लढलीस ना ते बघून मला खरंच खूप आनंद झालाय. ताई, मी सांगू शकत नाही मी किती खुश आहे ते. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू तुझं चुकलं खरं तर, तू जर का मला सत्य सांगितलं असतंस ना तर ही वेळच आली नसती. चिंटू, तुला असं सत्य लपवायची गरजच नव्हती. खरं सांगायचं तर तुझ्या अशा लपवण्यामुळे काय घडतंय माहितीये का? फक्त आणि फक्त गोष्टी घडत गेल्या आणि ईश्वरीला त्या गोष्टींचा त्रास झाला. मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होती चिंटू, तू जरा स्वतःला सावर, पण तू मात्र माझं ऐकतच नव्हतास. आता कळलं ना? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, ताई खरंच मला माफ करा, माझ्या मनात आलेलं तुम्हाला सांगावं म्हणून, पण ताई काय करणार, शेवटी माझा नाईलाज होत होता आणि मला गप्प बसावं लागत होतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पण मिस इंदोर, बघितलं ना माझी ताई किती बहादूर आहे, या राक्षसाला या हैवानाला चांगलंच ठेचलं. तेव्हा लगेच ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्यानी बोलते, आता बस झालं, आता या सर्व गोष्टी बंद करा आणि कितीही काही झालं ना तरी सुद्धा मला आता या गोष्टीवरती अजिबात बोलायचं नाही. आता या गोष्टी थांबल्या ना तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, खरं सांगू ताई, आज तर मला खूप भारी वाटतंय. ताई, मी सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय ते. पण ताई, आता मात्र सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील, तुम्ही काळजी करू नका ताई. त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड होते आणि त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, ईश्वरी मी काळजी करतच नाही, पण ईश्वरी तेच जर का तू मला सांगितलं असतंस तर मला खरंच खूप आनंद झाला असता.
तेव्हा ईश्वरी बोलते, ताई कोणत्या तोंडाने मी तुम्हाला सांगणार होते तुमच्या पोटात आधी बाळ वाढतंय आणि त्या बाळाचा तर विचार करायला पाहिजे. डॉक्टरांनी सक्त ताकीद दिली होती, तुम्हाला असा कोणताही धक्का द्यायचा नाही ज्या धक्क्यामुळे तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही. आणि यात काय माझं चुकलं असं मला वाटत नाही ताई, मी तुमच्या काळजीपोटी हे सर्व केलं. तेव्हा लगेच अंजली बोलते, किती वेडेपणा केलास तू ईश्वरी, अगं माझ्या काळजीपोटी हे सर्व करायची गरजच नव्हती. तू जर का मला हे सांगितलं असतंस ना तर तेव्हाच ह्याच्या नांग्या ठेचल्या असत्या. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, बघितलंस का ईश्वरी, मी तुम्हाला हेच सांगत होतो, पण मिस इंदोर तुला पटेल तर ना. तेव्हा ईश्वरी बोलते, जाऊ दे, पण आता अंजलीताईंच्या समोर याचा खरा चेहरा आलाय. या माणसाला काय शिक्षा द्यायची ते अंजलीताई बघतील, आपण नाही बोलायचं. तेव्हा लगेच राकेश बोलतो, ईश्वरी गप्प बस, उगाच माझ्या अंजलीच्या मनात काही बाई भरवू नकोस. माझ्या अंजलीचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, ती माझ्याशिवाय असा विचार करूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, कोण तुम्ही? मी तर तुम्हाला ओळखत सुद्धा नाही. इथना थोबाड घ्यायचं आणि कायमचं चालतं पडायचं, परत तुमचा थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ऐकलं नाहीस का राकेश, ताई काय बोलली ते? थोबाड घे आणि आत्ताच्या आता इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्यानी बोलते, राकेश परत माझ्या घरात यायची हिंमत सुद्धा करायची नाही हा, नाहीतर तुझी अवस्था खरंच खूप बिकट करेन. तेव्हा मात्र राकेश खूपच चिडलेला असतो. शेवटी तो तिथून निघून जातो, पण तो मोठमोठ्याने ओरडत असतो, अंजली सोडणार नाही तुला, आता तू जे काही माझ्याशी वागलीस ना त्याची शिक्षा मात्र मी तुला देणारच. अंजली बघ तुझी कशी वाट लावतो ती. तू मला ते ईश्वरी समोर आणि त्या अर्णव समोर घालून पाडून बोललीस, आता मात्र तुझ्या पापाचा घडा भरला. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्याने राकेश बोलतो, आता सगळंच समाप्त झालंय. तर इकडे अंजली ईश्वरीला बोलते, ईश्वरी तू मला हे सांगितलं असतंस ना तर बरं झालं असतं, आता मात्र मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. आणि त्यावेळेला चांगलीच बोलती ईश्वरीची बंद झालेली असते. ईश्वरी म्हणते, अंजलीताई खरं सांगू का, तुम्ही होतात म्हणून या सर्व गोष्टी व्यवस्थित पार पडल्या, नाहीतर काय झालं असतं तुम्हीच विचार करा. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा अंजलीताई, आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा ईश्वरी असं बोलताच अंजली बोलते, अगं मला कसली काळजी आले, मी तर अगदी ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राकेशला आता अंजलीने तर हद्दपार केलंय, पण खरोखर राकेश आता अंजलीच्या आयुष्यातून कायमचं निघून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.